नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, gk वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत समाज कल्याण विभाग व इतर सरळ सेवा भरती परीक्षेमध्ये येणारी महत्त्वाची प्रश्नोत्तरे आणि ही प्रश्नोत्तरे सर्वच परीक्षांमध्ये येणारी आहेत. आजची प्रश्नोत्तरे general knowledge या विषयावर आधारित आहेत. चला तर मग, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, राष्ट्रीय विधवा पुनर्वसन योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? ऑप्शन आहे ए महिला आणि बाल विकास मंत्रालय, बी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, सी आरोग्य मंत्रालय, डी गृह मंत्रालय. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय. राष्ट्रीय विधवा पुनर्वसन योजना ही सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत येते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, प्रधानमंत्री मातृवंदना योजनामध्ये पहिल्या मुलासाठी किती आर्थिक सहाय्य दिले जाते? ऑप्शन आहे ए दोन हजार रुपये, बी पाच हजार रुपये, सी सहा हजार रुपये, डी दहा हजार रुपये. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहा हजार रुपये. प्रधानमंत्री मातृवंदना योजनामध्ये पहिल्या मुलासाठी सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रम मुख्यतः कोणत्या विषयावर केंद्रित आहे? ऑप्शन आहे ए अन्न सुरक्षा, बी महिला शिक्षण, सी कुटुंब नियोजन, डी रोजगार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कुटुंब नियोजन. राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रम मुख्यतः कुटुंब नियोजन या विषयावर केंद्रित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय दिव्यांग आयोग कोणत्या गटासाठी काम करतो? ऑप्शन आहे ए शेतकरी, बी अपंग व्यक्ती, सी महिला उद्योजक, डी विद्यार्थी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अपंग व्यक्ती. राष्ट्रीय दिव्यांग आयोग अपंग व्यक्ती यांच्या गटासाठी काम करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच.
प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरामध्ये, बी दोन हजार सोळामध्ये, सी दोन हजार सतरामध्ये, डी दोन हजार एकोणवीसमध्ये. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार सोळामध्ये. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना दोन हजार सोळा या वर्षी सुरू झाली. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कोणता उपक्रम येतो? ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत योजना, बी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, सी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, डी प्रधानमंत्री कौशल विकास योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आयुष्मान भारत योजना. राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत आयुष्मान भारत योजना हा उपक्रम येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना अंतर्गत काय दिले जाते? ऑप्शन आहे ए मोफत औषधे, बी शुद्ध पाणी पुरवठा, सी स्वच्छतागृह बांधकाम, डी गरिबांना घर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शुद्ध पाणी पुरवठा. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना यांच्या अंतर्गत शुद्ध पाणी पुरवठा दिला जातो. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. राष्ट्रीय वृद्धापकाळ सहाय्यता योजना अंतर्गत किती वयाच्या व्यक्तींना पेन्शन मिळते? ऑप्शन आहे ए पन्नास वर्षावरील, बी साठ वर्षावरील, सी सत्तर वर्षावरील, डी ऐंशी वर्षावरील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साठ वर्षावरील. राष्ट्रीय वृद्धापकाळ सहाय्यता योजना अंतर्गत साठ वर्षावरील वयाच्या व्यक्तींना पेन्शन मिळते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. राष्ट्रीय शहरी जीवनमान अभियान कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए ग्रामीण गरिबांसाठी, बी शहरातील गरिबांसाठी, सी फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, डी शेतकऱ्यांसाठी. तर उत्तर आहे ऑप्शन बी शहरातील गरिबांसाठी. राष्ट्रीय शहरी जीवनमान अभियान हे शहरातील गरिबांसाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा.
राष्ट्रीय सामाजिक सहाय्यता कार्यक्रम कोणत्या प्रकारच्या लोकांसाठी आहे? ऑप्शन आहे ए सरकारी कर्मचारी, बी गरीब आणि दुर्बल घटक, सी विद्यार्थ्यांसाठी, डी व्यापाऱ्यांसाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गरीब आणि दुर्बल घटकांसाठी. राष्ट्रीय सामाजिक सहाय्यता कार्यक्रम गरीब आणि दुर्बल घटक यांच्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, बी दोन हजार, सी दोन हजार पाच, डी दोन हजार दहा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार पाच. राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग दोन हजार पाच या वर्षी स्थापन करण्यात आला. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण कोणत्या संस्थेच्या अंतर्गत घेतला जातो? ऑप्शन आहे A W H O, B N I T I आयोग, सी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, डी गृह मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. राष्ट्रीय अपंग वित्त विकास महामंडळ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याऐंशी, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकोणीसशे सत्त्याण्णव, डी दोन हजार पाच. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे सत्त्याण्णव. राष्ट्रीय अपंग वित्त विकास महामंडळ एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षी स्थापन करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. राष्ट्रीय महिला सक्षमीकरण धोरण कोणत्या वर्षी जाहीर झाले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी दोन हजार एक, सी दोन हजार दहा, डी दोन हजार अठरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार एक. राष्ट्रीय महिला सक्षमीकरण धोरण हे दोन हजार एक या वर्षी जाहीर झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा.
प्रधानमंत्री आवास योजना कोणत्या उद्देशासाठी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए गरीब लोकांसाठी घरे बांधणे, बी शहर सुधारणा, सी उद्योग वाढ, डी पर्यावरण संरक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन ए गरीब लोकांसाठी घरे बांधणे. प्रधानमंत्री आवास योजना ही गरीब लोकांसाठी घरे बांधण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.